मामूली माणसाची तुमच्या विचाराच्या लोकांनी हत्या का केली? पुण्यातल्या Nathuram Godsela प्यादं बनवून गांधीला मारल्याशिवाय आपण एक पाऊल पुढे टाकू शकत नाही, त्याच्या पाया पडून त्याच्या छातीत गोळा घालणं हे कुठले कृत्य आहे? मोदींच्या सवयीप्रमाणे ते सफाईदार झूट बोललेले आहे. त्यांच्या डोक्यामध्ये जे संघात शिकवलेलं असतं लहानपणापासून, गांधी म्हणजे मामूली, गांधींनी हिंदूंना दुबळं केलं, शंड केलं, किंवा त्या सनातन प्रभेमध्ये सांगतात की गांधी हा सैतानाचा प्रतिनिधी आहे. तर हे शिकवलं जिथं जातं त्या शिक्षणातून नरेंद्र मोदी नावाचा मेंदू तयार झाला आहे. नरेंद्र मेंदू शिक्षणातून तयार झालेलं व्यक्तिमत्व नाहीये. मुस्लिम द्वेषाच्या नावावर हिंदुत्व उभं केलं, म्हणजे हिंदूची स्वतंत्र व्याख्या काही नाही. जो मुस्लिम द्वेष करेल तो हिंदू. गांधी त्यांना मामूली वाटणं, गांधी राक्षस वाटणं, गांधी खतरनाक वाटणं हे ठीकच आहे, पण हे म्हणणं की सिनेमानंतर माहीत झाले हे इतिहासाचं अज्ञान आहे. गांधींचा उल्लेख आर एस एस मध्ये टकलू, थेरडा. आता टक्कल पडणं ही गोष्ट कोणालाही होऊ शकते, अडवाणींनाही टक्कल आहे, पण अडवाणींना कधी टकलू म्हणत नाहीत. पंतप्रधानांसारखा माणूस आणि अगदी फालतू अडाणी माणसासारखं तत्वज्ञान करतो की तो सिनेमामुळे माहीत झाला, तो काय नट आहे का? ह्याचं कारण आर एस एस मध्ये बुद्धी असलेल्या माणसांची बुद्धी अशी गठीत केली जाते की ती एकच एक विचार करेल, दुसरा विचारच करू शकणार, बुद्धी छाटली जाते. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, एक अत्यंत अडाणी माणसाचं स्टेटमेंट म्हणा किंवा अत्यंत हास्यास्पद विधान म्हणा, आपल्या देशातल्या सर्वोच्च पदावर बसलेल्या पंतप्रधान हे सर्वोच्च पद अशा सत्तास्थानावर बसलेल्या नरेंद्र मोदीने म्हटलं की mahatma gandhi हे कोणालाच माहीत नव्हते, मामूली माणूस होता, कसा माहीत होणार? पण गांधी नावाचा सिनेमा काढला ॲटनबरोने, त्यानंतर ते प्रसिद्ध झाले, म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी सालानंतर. म्हणजे ह्या मग मामूली माणसाची तुमच्या विचाराच्या लोकांनी हत्या का केली? पुण्यातल्या Nathuram Godsela प्यादं बनवून गांधीला मारल्याशिवाय आपण एक पाऊल पुढे टाकू शकत नाही. आणि तो त्यावेळेला माणूस एकोणऐंशी वर्षाचा होता, म्हाताऱ्या माणसाला ज्याच्याकडे शस्त्र काही नसताना तो देवाची प्रार्थना करायला गेला असताना त्याला त्याच्या पाया पडून त्याच्या छातीत गोळा घालणं हे कुठले कृत्य आहे? याला हिंदुत्ववाद म्हणायचा. तर गांधी माहीत नव्हता आणि इतका मामूली होतं तर तुम्ही हत्या कशाला केली? तर याच्यामध्ये मोदींचं अज्ञान आहे आणि मोदींच्या सवयीप्रमाणे ते सफाईदार झूट बोललेले आहे. कारण काही वर्षांपूर्वी मोदींनी मुलाखतकार जगात गेले की लोक गांधीचा देश म्हणतात ना भारताला, भारताची ओळखच महात्मा गांधींवर नाही, तिथे गांधींचं गुणगान गातात आणि गांधींबद्दल इतकं चांगलं बोललेले तर बहुतेक त्यांना लिहून दिलं असेल I S ऑफिसरने किंवा त्यांच्या असिस्टंटने, पण यांच्या डोक्यात गांधी गेला, यांच्या डोक्यामध्ये जे संगत शिकवलेलं असतं लहानपणापासून, गांधी म्हणजे मामुली, गांधींनी हिंदूंना दुबळं केलं, शंड केलं, किंवा त्या सनातन प्रभेमध्ये सांगतात की गांधी हा सैतानाचा प्रतिनिधी आहे आणि नरेंद्र दाभोळकरची हत्या का करायची, तर हे सैतानाची पिल्लं फार वाढायला लागली Maharashtra त, म्हणून हत्या करून टाका. नरेंद्र दाभोळकर, कोल्हापूरचे आपले कम्युनिस्ट लीडर, त्याच्यानंतर कलबुर्गी, नंतर त्या पत्रकार बाई कर्नाटकातल्या, ते हे संपवायचे, हे ते म्हणले. त्यावेळेला ते त्यांची मांडणी लिखित असते सनातन प्रभा नावाचं जे साप्ताहिक आहे त्याच्यात, की ही राक्षसाची पिलावळ आहे आणि हे राक्षस पाताळात राहतात आणि ते मधून मधून वर येतात आणि ते मारून टाकले पाहिजे तरच जगाचा बॅलन्स राहतो. तर हे शिकवलं जिथं जातं त्या शिक्षणातून नरेंद्र मोदी नावाचा मेंदू तयार झाला आहे. नरेंद्र मेंदू शिक्षणातून तयार झालेलं व्यक्तिमत्व नाहीये. त्यांना बडोद्याला एक मराठी शिक्षक होते आणि मराठी लोकांच्या मनामध्ये हिंदुत्व असणं स्वाभाविक आहे, कारण देशामध्ये फक्त पुण्याच्या ब्राह्मणांनी तलवार चालवलेली, बाकीचे ब्राह्मण पंडितजी असतात किंवा काय क्रियाकर्म करतात किंवा मोठमोठ्या ठाकूरांच्या हवेलीमध्ये स्वयंपाक करतात, सोहळ्यामध्ये यज्ञ असेल त्यांच्या घरात तर पाणी आणतात वगैरे, किंवा भटजी असतात. फक्त पुण्याचे ब्राह्मण Maharashtra त तलवार घेऊन लढायचे दरवर्षी चार महिने, पहिला बाजीराव. पण दुसरं मान्य करत नाही जे वास्तव आहे. बाजीराव एकशे चव्वेचाळीस लढाया जिंकला, कधीच हारला नाही. पण त्याने मानलं की ही माझी प्रेरणा आहे लढायची, ही त्याच्याबरोबर लढायचं असणारी मस्तानी होती, ते त्यांच्या पत्नीने मान्य केलं होतं. हे कोथरूड जे आहे ते मस्तानीला आंदण दिलं होतं त्याने, वेडिंग गिफ्ट म्हणून, हे तिचं आहे म्हणून इथला पाटील मुस्लिम आहे. तर हे सगळं असलेलं आणि याने मुस्लिम द्वेषाच्या नावावर हिंदुत्व उभं केलं. म्हणजे हिंदूची स्वतंत्र व्याख्या काही नाही, जो मुस्लिम द्वेष करेल तो हिंदू, अशा याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा ब्रेन वाढलेला आहे. त्यामुळं गांधी त्यांना मामूली वाटणं, गांधी राक्षस वाटणं, गांधी खतरनाक वाटणं हे ठीकच आहे, पण हे म्हणणं की सिनेमानंतर माहीत झाले हे इतिहासाचं अज्ञान आहे. आणि अशा अडाणी माणसाने आपल्या देशात एवढा जगातला सगळ्यात मोठा देश त्याचं पंतप्रधान व्हावं हा मोठा विनोद आहे. म्हणून जगामध्ये आपली छीतू चाललेली आहे. जगामध्ये नेल्सन मंडेला आणि यांना मार्टिन लुथर किंग अमेरिकेतले शांततेचं, आता युद्ध नको, कारण युद्ध झालं तर अण्वस्त्र वगैरे आहे तर जगच नष्ट होईल, कोणी जिंकू शकत नाही आता युद्ध आणि कोणी हरू शकत नाही, दोघे भस्म होऊन जातात, म्हणून युद्ध नको असं त्यांना वाटल्यानंतर त्यांनी नॉन व्हायलन्स डे, अहिंसा दिन साजरा करायचा ठरवलं आणि त्याला एक प्रतीक म्हणून कोण असावं म्हणून नेल्सन मंडेला आणि मार्टिन लुथर ते दोघे म्हणाले आम्ही मूळचे असे नाहीत, आम्ही गांधीजींच्या प्रेरणेने, गांधींची भेट नव्हता, गांधींच्या प्रेरणेने आम्ही हे लढे आणि चळवळी केल्या, आम्ही त्याला पात्र नाही, तुम्ही महात्मा गांधींना द्या. आणि मार्टिन लुथर किंग आणि नेल्सन मंडेला दोघे भारतात आले होते, तर मुख्य महात्मा गांधींच्या आकर्षणासाठी आले, तेव्हा तर पिक्चर निघालेला नव्हता. आणि ते मणिभवनमध्ये राहिले मार्टिन लुथर किंग आणि ते म्हणले मला ध्यान करायचंय आणि मला फक्त गांधींचं चिंतन करायचं, मला ताजमहाल नाही पाहायचं. हे म्हणाले ताजमहाल दाखवतो, अजंठा वेरूळ दाखवतो, तो म्हणले नाही, मला गांधी जिथे राहिले तिथे राहायचंय. आणि हे स्वतः राजघाटला जातात, पंतप्रधानांची शपथ घेतल्यानंतर गांधींना मानतो, ते बसतात तिथे, पंतप्रधान कार्यालयात गांधींचा फोटो असतो आणि त्या तो फक्त सिनेमामुळे माहीत झाला. म्हणजे गांधी हा शाहरुख खान आहे किंवा सलमान खान आहे. शाहरुख खान जर सिनेमात नसता ते एरवी आपल्या रस्त्यावर भेटला असता तरी काही विषय वाटला असता, तसं महात्मा गांधी भेटले असता तर कोणतरी एक भेटलाय बुवा आणि म्हणून ते तसंच बोलतात. गांधींचा उल्लेख आर एस एस मध्ये टकलू, थेरडा. आता टक्कल पडणं ही गोष्ट कोणालाही होऊ शकते, अडवाणी नाही टक्कल आहे, पण अडवाणींना कधी टकलू म्हणत नाहीत आर एस एसच्या लोक. तर अशा वातावरणात वाढलेले नरेंद्र मोदी आहेत, म्हणून ते असं म्हणाले आणि निवडणुकीच्या काळात म्हणले. तर हे ते निषेधार्ह आहे आणि माझं तर कर्तव्य आहे, कारण मी अशा एका संस्थेचं पुण्यामधला अध्यक्ष आहे, Maharashtra गांधी स्मारक निधी, की या यांचं प्रेरणा किंवा या संस्थेचा जन्मच मुळात महात्मा गांधींच्या हत्येनंतर झालेला आहे आणि पुण्यातल्या Nathuram Godse तो केलाय. त्याला ओळखणारे आमचे पहिले अध्यक्ष होते, त्यांनी शपथ घेतली होती की Nathuram Godse पुण्यातला आहे म्हणून मी प्रायश्चित्त घेणार, म्हणून मी अजन्म अविवाहित राहून फक्त महात्मा गांधींचं नाव, चैतन्य, त्यांचे विचार शिल्लक ठेवण्याकरता करणार. ते Maharashtra काँग्रेसचे अध्यक्ष होते, ते सोडलं त्यांनी, अविवाहित राहिले आणि गांधी भवन त्यांनी उभं केलं. त्यावेळेला कोथरूड हे ग्रामपंचायत गाव होतं, हे आता पुण्यामध्ये आलेलं आहे. पण याच्यात हे उभारण्यामध्ये सगळे कष्ट मामासाहेब देवकर यांचे आहेत. तर आमच्या संस्थेचं पहिलं ध्येय जे लिखित आहेत आमच्या मागच्या लोकांनी केली, ते मुख्य हे ध्येय हे आहे की महात्मा गांधींना जरी नथुराम गोडसेने गोडसेने हत्या केली असली तरी चैतन्य रूपानं, विचार रूपानं सदैव जिवंत ठेवणे. आणि त्यावेळेला असा पंतप्रधानांसारखा माणूस आणि अगदी फालतू अडाणी माणसासारखं तत्वज्ञान करतो की तो सिनेमामुळे माहीत आला. तो काय नट आहे का, सलमान खान आहे का, शाहरुख खान आहे का? का तुम्हाला असं म्हणायचं की आमचा नगर जिल्ह्यातला साईबाबा आमच्या लहानपणी एवढा प्रसिद्ध नव्हता, त्याच्यावर सिनेमा निघाला मग माहीत झाला, शनी शिंगणापूर सिनेमा निघाला मग माहीत झाला. तसं गांधी आहे का? गांधी हयात असताना जगातले इंटेलेक्च्युअल त्यांची बैठक व्हायची, त्याच्यामध्ये रोमा रोला, ज्यांना भारतातले संस्कृत काव्य, पुराण हे माहीत होते, गीता, भगवद्गीता, हे रोमा रोला सगळ्यांना एकत्र करायचे आणि आपल्या हयातीत चालू परिस्थितीत या वर्षातला सर्वात मोठा माणूस कोण असं करायचं. तर सतत गांधींचं नाव यायचं. आणि ते केव्हा आलं माहितीये का? ज्या वेळेला लेनिननं रशियात क्रांती केली एकोणीसशे सतराला, त्या वर्षी सुद्धा महात्मा गांधीच हा देश जगातला सर्वात मोठा माणूस आहे असं मानलं आणि त्यांना नोबेल प्राईज द्यावं असं सगळ्या विचारवंतांचं म्हणणं असताना गांधीजींचं पुस्तक एकोणीसशे सहा साली आलं, त्याचं नाव हिंद स्वराज. आणि त्यांनी म्हणलं की युरोपची संस्कृती ही स्पर्धेवर आधारित आहे आणि त्यामुळे हे युद्ध करून मरणारच, स्पर्धा स्पर्धा स्पर्धेचा शेवट याच्यात आहे. तर याच्याकरता युरोपीय संस्कृतीला कमी लेखणारे म्हणून महात्मा गांधींना नोबेल पारितोषिक नामांकन होऊन झाले मिळालेलं नाही. आणि युनोने आता सगळा सर्च केला, युनो म्हणजे आंतरराष्ट्रीय सगळ्या देशांचे प्रतिनिधी, की अहिंसा दिन चालू करायचा म्हणजे युद्ध नकोचा विचार समाजामध्ये पसरायचा, तर कुठल्या माणसाची जयंती साजरी करायची, तर तो महात्मा गांधी आहे. दोन ऑक्टोबर हा एकच माणूस आहे जगामध्ये ज्याचा वाढदिवस तो मेल्यानंतर अजून जग जग सगळं साजरं करतं सगळ्या देशांमध्ये, कारण युनोचं तसं पत्रकच आहे.
आणि म्हणून जवळजवळ शंभरच्या वर देशांमध्ये हे आहेत गांधी भवन, आपल्यासारखं गांधी भवन केलेलं आहे आणि तिथे गांधी विचाराचं काम चालतं. भारतातून कोणी परदेशात गेला तर आपण इंडिया वगैरे सांगलं म्हणजे गांधीच्या देशातून आलाच असो, इतकं ते मानत. दांडी यात्रा होती तर बाराशे पन्नास पेपर जगातले, त्याच्यामध्ये दांडी यात्रेचा रोजचा अहवाल यायचा. कितीतरी आधी गांधी सिनेमा ब्याऐंशी साली आला. गांधी त्याच्या आधीच प्रसिद्ध होते. आईन्स्टाईन ज्याने ज्याच्यामुळे अणुबॉम्ब तयार झाला, ज्याच्या थिअरीमुळे, तो असं म्हणाला होता की गांधी नावाचा एक हाडामासाचा माणूस होता आणि तो पृथ्वी तलावर प्रत्यक्ष चालत होता, यावर पुढच्या पिढ्या विश्वास ठेवणार नाहीत, इतका हा मोठा माणूस आहे. आणि कितीतरी तो स्मट म्हणून दक्षिण आफ्रिकेतला हुकुमशाह जो होता तिथला, म्हणजे तिथला व्हाईसरॉय, त्याच्याविरुद्ध हे लढा करायचे, तुरुंगात जायचे, तो तुरुंगात टाकायचा यांना, लाठीचार्ज करायचा, यांच्या लोकांना पकडायचा, चळवळी करायचे. गांधीजी दक्षिण आफ्रिकेत असताना, आपल्याकडे भारतात नंतर आले ते एकोणीसशे पंधरा साली, त्याच्या आधी तिथं होते. तर त्याने चर्चिल नावाच्या मित्राला, जो इंग्लंडचा पंतप्रधान, त्याला सांगितलं होतं, तू गांधीला नंगा फकीर म्हणतोस, तुला ते समजत नाही, तू इतर बाबतीत हुशार आहे म्हणून दुसरा महायुद्ध हिटलरच्या विरुद्ध जिंकलास, पण गांधीला नीट समजून घे, गांधी हा देवाचा माणूस आहे. मा मी हात टेकले होते त्याच्या पुढं, त्याच्या सत्याग्रह नेमकं काय करू हेच मला कळायचं नाही, मी गोंधळून जायचो. तो त्याचा खास बालमित्र होता. तर तू त्याला नंगा फकीर आणि इथे कपडे पण घालत नाही, कारण बादशाची भेट होती गोलमेज परिषदेच्या वेळेला, तर त्यांच्याकडे अमुक अमुक ड्रेस घालून जायचं असं कडक शिस्त असतं. तर गांधीजींनी सांगितलं मी असा आहे, पंचा आणि वर उपरणं टाकून येणार. आणि नंतर पत्रकारांनी विचारलं की तुम्ही एवढे कमी कपडे कसे काय? तर त्यांनी बादशाकडे बोट दाखवलं इंग्लंडच्या, यांनी सगळ्या अंगावर इतके कपडे घातलेत ना, त्यामुळे कपडे शिल्लक नाहीत घालायला मला. तर हा इतका माणूस, इतक्या त्याच्या कथा जगभर पसरलेल्या, पण मोदी नावाच्या अडाणी माणसाला हे माहीत नाही की सिनेमाच्या आधी गांधी माहीत होते, हे माहीतच नाही. ह्याचं कारण आर एस एस मध्ये बुद्धी असलेल्या माणसांची बुद्धी अशी गठीत केली जाते की ती एकच एक विचार करेल, दुसरा विचारच करू शकणार नाही. आणि त्याची बुद्धी छाटली जाते. म्हणजे तू विचार करू नकोस, वर पडलेत विचार करणारे. नागपूरला त्या रेशीम बागेत असं म्हणतात, तू कशाला विचार करतोस, एक स्वयंस दुसऱ्या स्वयंकास. वर पडले बुद्धीचे भीम, ते विचार करतील, ते आदेश देतील, आपण फक्त आदेशाचं पालन करायचं. म्हणजे ईश्वराने म्हणा, निसर्गाने म्हणा, दिलेला जो मेंदू आहे त्या मेंदूवर इतके आघात करायचे, मुस्लिम द्वेष वगैरे, आणि त्याला मतिमंद करायचं, मेंटली रिटार्डेड करायचं. तर मग शंका येते की हा आर एस एसचा प्रॉडक्ट आहे नरेंद्र मोदी, यांना ह्याच मतिमंदतेची बाधा झाली आहे काय, असा प्रश्न पडतो.